शेतकरी बंधूंनो नमस्कार. अनेक शेतकरी बांधव कॉल करत आहे, मॅसेज करत आहे की 6BA हरभरा पिकामध्ये वापरत असताना प्रति 20 लिटर पंपसाठी त्याचा किती वापर केला पाहिजे. तसेच अनेक शेतकरी बांधव डायरेक्टली 100 किंवा 200 लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करतात, त्यासाठी किती वापरलं पाहिजे त्याबद्दल मी तुम्हाला आज पूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधव कन्फ्यूज आहे की 6BAचा वापर किती केला पाहिजे. तर मित्रांनो, हे कन्फ्युजन आज मी तुमचं दूर करणार, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, 6BA हे एक hormone आहे. यामध्ये सायटोकायनिन हे जे hormone आहे, हे hormone आपल्या झाडामध्ये पेशींचं विभाजन करून आपल्या कोणत्याही पिकामध्ये फुटव्यांची संख्या जास्त लावण्यासाठी मदत करतं. मित्रांनो, सायटोकायनिन हे पिकाची अतिरेक होणारी वाढ संतुलित ठेवून जास्तीत जास्त फुटवा लावण्यासाठी मदत करणार आहे. त्यामुळे आपल्या हरभरा पिकाच्या उत्पादनातही आपल्याला वाढ पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, 6BA वापरत असताना जर तुम्हाला 100 लिटर पाण्यासाठी याचा वापर करायचा असेल तर तुम्ही 10 ppm ते 20 ppm पर्यंत याचा वापर करू शकता. आता 10 ppm म्हणजे काय, तर मित्रांनो 100 लिटर पाण्यामध्ये जर तुम्ही 1 ग्राम 6BAचा वापर केला तर त्याला आपण 10 ppm म्हणतो. जर 100 लिटर पाण्यामध्ये 2 ग्राम 6BAचा वापर केला तर आपण त्याला 20 ppm म्हणतो. तर मित्रांनो, त्यासाठी 6BAच्या 1 ग्राम पुडीसोबत आपल्याला 100 ml solvent येणार आहे आणि त्या सॉल्वंटमध्ये 1 ग्राम 6BA mix करून चांगलं विरघळून घ्यायचं आणि डायरेक्टली 100 लिटर पाण्यामध्ये हे टाकून तुम्हाला फवारणी करायची आहे. किंवा मित्रांनो, 100 ml सॉल्वंटमध्ये 1 ग्राम 6BA विरघळून घेतल्यानंतर तुम्ही 20 लिटर पंपसाठी 20 ml या सॉल्वंटचा वापर करू शकता. तसेच मित्रांनो, 6BAचा वापर करत असताना यामध्ये जास्तीत जास्त औषधांचा वापर करू नका. जर द्रावण फुटत असेल तर असं द्रावण वापरू नका. त्याचबरोबर 6BAचा वापर करत असताना अतिरेक डोस घेऊ नका. अनेक शेतकरी बांधव रिझल्ट चांगला मिळण्यासाठी जास्त डोस घेतात, परंतु याचा विपरीत परिणाम आपल्या पिकावर दिसून येऊ शकतो. जास्तीत जास्त तुम्ही 20 ppm पर्यंत याचा वापर करू शकता. म्हणजे 100 लिटर पाण्यासाठी जास्तीत जास्त 2 ग्राम 6BAचा वापर तुम्ही करू शकता. मित्रांनो, अत्यंत कमी खर्चामध्ये फुटव्यांची संख्या वाढवणारा औषध आहे. अनेक शेतकरी बांधव याचा वापर करतात. धन्यवाद.